नमस्कार, मी Vanashree Pande तुम्हा सर्वांचं उर्जा With Vanashree या कार्यक्रमात स्वागत करते. ऊर्जा ती जी तुझ्यात आहे, माझ्यात आहे. तसं पाहायला गेलं तर आपल्या सगळ्यांमध्ये ती ऊर्जा आहे. ऊर्जा म्हणजे नक्की काय? ऊर्जा म्हणजे एनर्जी, आणि एनर्जी ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येकात युनिव्हर्सने, देवाने दिलेली आहे. फक्त काय होतं ना, आपण या धकाधकीच्या जीवनामध्ये ती जी ऊर्जा आहे किंवा ती जी एनर्जी आहे ती कुठेतरी आपण you know त्याला आपण सप्रेस करतो. आणि म्हणूनच मी म्हणते, don't suppress, please express. कारण जितकं तुम्ही एक्सप्रेस करता तितक्या तुमच्या आतमध्ये ज्या काही नेगेटिव्ह गोष्टी आहेत त्या बाहेर पडतात आणि नवीन गोष्टी ज्या आहेत किंवा तुमची जी ओरिजिनल स्ट्रेंथ आहे, जी एनर्जी आहे ती तुम्हाला खूप वेगळ्या लेवलला घेऊन जाते. सो ऊर्जाचा बेसिक कॉन्सेप्ट किंवा ऊर्जाची जी बेसिक आयडिया आहे ती तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या स्पिरिच्युअल मोडॅलिटीजबद्दल छान सोप्या पद्धतीत माहिती मांडणे हा आहे. आणि तुमच्याबरोबर मी आज जे काही शेअर करणार आहे पुढच्या एपिसोड्समध्ये सुद्धा, हे मी स्वतः अनुभवलेले अनुभव आहेत, स्वतः अनुभवलेल्या प्रॅक्टिसेस आहेत, स्वतः अनुभवलेल्या हीलिंग गोष्टी आहेत. ॲक्च्युली मी स्वतःला हील करायला गेले होते, पण ते करत असताना त्या हिलिंग्समधनं मी जे काही शिकले त्याची मांडणी मी माझ्या वेगवेगळ्या डायरीजमध्ये करून ठेवली. आणि प्रत्येक टप्प्यावर जेव्हा मला असं वाटलं की now I can't do, I have to give up, पण त्यातली एखादी हिलिंग मोडॅलिटी माझ्या मदतीला धावून आली. तुमच्यासारखीच मी सुद्धा थोडीशी अविश्वासी होते, माझा विश्वास नव्हता या सगळ्या गोष्टींवर, कारण लहानपणापासून हे शिकवलेलं असतं, जे डोळ्यांना दिसतं तो विश्वास आहे, पण आपण विसरून जातो जो श्वास घेतो तो आपल्याला दिसत नाही तरी तो घेत असतो. आपण विश्वास ठेवून आपल्या हृदयात आपले जे ठोके आहेत हृदयाचे ते आपल्याला दिसत नाहीत, पण आपण तरीसुद्धा विश्वास ठेवतो. आणि डोक्यात येणारे विचार जे दिसत नाहीत पण त्या विचारांवरतीच अख्खी दुनिया चालते, आणि नाकाने घेणारा श्वास तो सुद्धा दिसत नाही. सो या सगळ्या गोष्टीनंतर माझा विश्वास बसला आणि ऊर्जा या कार्यक्रमातून माझे अनुभव, मी ज्या गोष्टी शिकलेली आहे, मी काही तज्ज्ञ नाही आहे, पण ज्या गोष्टीने मला माझ्या आर्ट सर्जरीजमधनं बाहेर पडण्यासाठी मदत केली आणि आता असंख्य क्लायंट्सना मी त्यातनं बाहेर आणण्यासाठी मदत करते, त्या सगळ्या मोडॅलिटीज मी तुमच्याबरोबर सरळ सोप्या मराठी भाषेमध्ये शेअर करणार आहे. हळूहळू तुमच्या लक्षात येईल की या सगळ्या गोष्टींचा प्रभाव तुमच्यावर पडून तुमचं आयुष्यसुद्धा अगदी मॅजिकलरित्या बदलायला लागलं आहे. So first modality, law of attraction. So friends, ऊर्जामधला पहिला जो भाग आहे तो भाग आहे खूप स्पेशल, law of attraction. आपण सगळ्यांनीच लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल ऐकलं आणि स्पेशली आफ्टर ट्वेंटी ट्वेंटी पॅन्डॅमिकनंतर, कारण बहुतांश लोक जे स्पिरिच्युअलिटीकडे वळलेले आहेत किंवा स्पिरिच्युअल नॉलेज जे जास्त लोकांना मिळायला लागलेलं आहे ते पॅन्डॅमिकनंतर. त्याचं कारणसुद्धा मी सांगते, कारण आपण इतके वर्ष एका रॅ रॅट रेसमध्ये धावत होतो.
पण पॅन्डॅमिकने प्रत्येकाच्या आयुष्याचं जे चाक होतं ना, तिथे थोडंसं पंक्चर केलं होतं. प्रत्येकाला विचार करायला वेळ दिला, प्रवृत्त केलं की तू काय करतेस किंवा तू काय करतोयस. ती शांतता, तो सायलन्स, त्या सायलन्समुळे आपण आपल्याकडे बघून आपल्या मनातले खूप सारे क्वेश्चन्स की आपण नवीन नवीन बिझनेसेससुद्धा त्यातनं निर्माण झाले आफ्टर ट्वेंटी ट्वेंटी. त्यामुळे I am so thankful की ट्वेंटी ट्वेंटी पॅन्डॅमिकच्या काळामध्ये बऱ्याच लोकांना स्वतःच्या आतमध्ये जाऊन मी काय आहे किंवा मला काय करायचं आहे याबद्दल शोध घेता आला. सो law of attraction बद्दल आणि manifestation बद्दल तेव्हा खूप सगळीकडनं ऐकू येत होतं, पण कोणाला माहीत नाही की law of attraction म्हणजे नक्की काय, law of attraction कसं तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता किंवा कसं त्याचा वापर करायचा आणि मुळात law of attraction आहे काय. So law of attraction is a process for manifestation. म्हणजे तुम्हाला जे मागायचं आहे युनिवर्सकडून त्याच्यासाठी जी एक प्रोसेस असते त्या प्रोसेसला आपण law of attraction म्हणतो. ह्याच्यामध्ये काही जादू वगैरे नाही आहे. युनिवर्सकडे खूप द्यायला आहे तुमच्यासाठी, पण आपले लिमिटिंग बिलीव्स आपल्याला त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. सो law of attraction चे की पॉईंट्स काय आहेत? Your thoughts become your reality. तुमचे जे थॉट्स आहेत ती रियालिटी होऊ शकते. त्याच्यानंतर तुम तुम्ही कोणत्या व्हायब्रेशनवरती व्हायब्रेट करताय, कारण फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला नाईंटी एट पॉईंट थ्री ऐकायचं किंवा कुठलंही रेडिओ स्टेशन ऐकायचं आहे तर तुम्ही नाईंटी एट पॉईंट टू किंवा नाईंटी एट पॉईंट सिक्सवर गेलात तर खरखर येते. पण जेव्हा तुम्ही नाईंटी एट पॉईंट थ्रीवर परफेक्ट जाता तेव्हा परफेक्ट तुमच्या आवडीचं गाणं तुम्हाला ऐकू येतं. सो युनिवर्सची जी ही एनर्जी आहे, व्हायब्रेशन आहे, तर तुम्ही या व्हायब्रेशनला जर व्हायब्रेट होत असाल तर ह्याच्यामध्ये कधीही तुम्हाला गोष्टी मिळणार नाहीत. ही एनर्जी खाली येऊ शकत नाही of course. So what we can do, आपले व्हायब्रेशन्स जे आहेत ते आपण हळूहळू वाढवून त्या एनर्जीपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे युनिवर्सला जे आपल्याला द्यायचं आहे ते आपल्यापर्यंत पोहोचतं. law of attraction करण्यासाठी सक्सेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी येते that is your thoughts and clarity. तुम्हाला law of attraction लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचे थॉट्स, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला किती हवं आहे, तुम्हाला किती दिवसात हवं आहे, बरं तुम्ही ते मिळाल्यावरती काय करणार आहात, हे जे थॉट्स आहेत त्याची क्लॅरिटी असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण without thoughts, without having clarity in your mind तुमच्यापर्यंत त्या गोष्टी अजिबात पोचणार नाही आहेत. त्यानंतर सेकंड पॉईंट जो येतो that is your emotions, की तुम्ही जेव्हा थॉट्स क्रिएट करता तुमच्या डोक्यामध्ये विथ क्लॅरिटी, तुम्हाला ते इमोशन्स फीलसुद्धा करावे लागतात. फॉर एक्झाम्पल, मला समजा अमेरिकेला जायचं आहे, फाईन. सो तुम्हाला हा एक थॉट क्लिअर पाहिजे की अमेरिकेमध्ये जायचं असेल तर कुठल्या स्टेटमध्ये जायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर कोणाला न्यूयॉर्कमध्ये जायचं असेल, फाईन, तर तुम्हाला तो थॉट क्लिअर करावा लागेल की मला न्यूयॉर्कला जायचं आहे, दोन हजार पंचवीसमध्ये जायचं आहे, दोन महिन्यासाठी जायचं आहे किंवा जॉबसाठी, जे काही असेल ते स्पेसिफिकली क्लॅरिटी सकट तुम्ही ते डोक्यामध्ये आणायचं आहे. मग सेकंड पार्ट येतो इमोशन्स, की तुम्ही यू एसला गेल्यावर तुम्हाला एक्झॅक्टली काय फील होणार आहे. तुम्हाला आनंद होणार आहे, तुम्हाला feel of you know sense of achievement होणार आहे, काय फील होणार आहे ते तुम्हाला आत्ता फील करावं लागेल. Because what you feel you attract, what you throw you get, and what you think you become. So तुम्हाला ते इमोशन आहे ते फील करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला त्या व्हायब्रेशन्स आणि फ्रिक्वेन्सीवरती राहावं लागेल. म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही लगेच इथून लगेच न्यूयॉर्कला जा, पण मे बी इंग्लिश मूवीज तुम्ही जास्त बघायला लागाल किंवा ऑफकोर्स आता यू एसला गेल्यावरती जे इंग्लिश आहे त्या ॲक्सेंटची तुम्ही प्रॅक्टिस करायला लागाल, as if you staying in New New York but you are staying here, म्हणजे you are practising. तुम्ही काय करताय हे करून तुमच्या बॉडीला आणि तुमच्या ब्रेनला तुम्ही प्रिपेअर करताय आणि मग हे सिग्नल्स जेव्हा युनिवर्सला जातात, because everything is energy, तर ती एक्झॅक्टली एनर्जी तुमच्याकडे रिफ्लेक्ट व्हायला लागते. कशी? तशा टाईपची तशा टाईपची लोकं, तशा टाईपच्या ऑपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे यायला लागतात. आणि मग signs, the fourth point is signs. तुम्हाला तसे तसे साईन्स यायला लागतात. मे बी एखादा मित्र आहे जो यू एसला असेल, तो म्हणेल अरे तुझी आठवण आली, तू इथे काय, इथे आमच्या कंपनीमध्ये एखादा you know job opening आहे. किंवा मे बी तुम्हाला न्यूयॉर्कच्याच you know गाड्या गाड्या म्हणा, बिल्डिंग्स म्हणा किंवा फिल्म्स, असं काही ना काहीतरी डोळ्यासमोर येत असेल. पण that time you have to register की मला हे युनिवर्सकडनं साईन्स येत आहेत. सी, युनिवर्स किंवा देव ही कॉन्सेप्ट असं कोणी समोर नाही आहेत. तुम्हाला भूक लागली ना तर तुम्हाला जाऊन जेवावं लागेल. तुमच्या तुमचं फेवरेट जेवण तुम्हाला मिळू शकेल, पण ते आता if I like pav bhaji for example, ती पावभाजी माझ्याकडे येणार नाही आहे चलत, Vanashree I l I love you, तू खाऊन घे मला. No, I have to go. मला उठावं लागेल, मला त्या पावभाजीकडे जावं लागेल आणि मग ती मला खावी लागेल. पण येस, पावभाजी मॅनिफेस्ट केली, मला पावभाजी येणार आहे. लोकं गल्लत कुठे करतात? लोकं म्हणतात पॉझिटिव्ह बोलतोय मी, मी मी तर बंगला मागितला, मी गाडी मागितली, आणि मग लोकं काही करत नाहीत. तुम्हाला तुमच्या थॉट्स आणि क्लॅरिटीनंतर ॲक्शन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जोपर्यंत गाडी आहे पण गाडीत पे पेट्रोल तुम्ही टाकलं नाहीत आणि जर चावी भले किती ऑटोमॅटिक असली, पण you have to give something to get something. So तुम्हाला काहीतरी द्यावं लागेल जर तुम्हाला काही हवं असेल. So law of attraction successfully तुम्हाला करायचं असेल तर बेसिकली क्लॅरिटी की तुम्हाला काय हवं आहे. सेकंड is emotions, की तुम्हाला ते फील करायचं आहे की तुम्ही एक्झॅक्टली ते आल्यावर कसं तुम्हाला वाटणार आहे, काय वाटणार आहे, त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर व्हायब्रेशन्स, तुमचे जे फ्रिक्वेन्सीज आहेत त्या फ्रिक्वेन्सीवर तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला तसं वागायचं आहे, प्रेझेंट करायचं आहे. Fourth point is receive. बघा, सायन्स जे आहेत युनिव्हर्सकडनं तुम्हाला मिळत आहेत ते तुम्ही इम्प्लिमेंट करताय काय. आणि फिफ्थ is your action. हे सगळं करून तुम्हाला ॲक्शन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. So next point is negative questions. सगळ्यांचा फेवरेट, कारण बहुतांश लोक नेगेटिव्हच विचार करतात. अनफॉर्च्युनेटली आयुष्यामध्ये काही जर कमवायचं असेल तर अप्स अँड डाऊन्स असणार आहेत. जेव्हा तुम्ही खाली असता तेव्हा तुम्ही वर जायची स्वप्न बघता आणि वर गेल्यावरती खालती येऊ नये ह्याची धडपड चालू असते, तुम्हाला मेंटेन करायचं असतं. पण ह्या सगळ्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या आपण खूप करतो. सो काही क्वेश्चन्स मी इथे लिहून आणलेले आहेत की तुम्ही ते रिलेट करता का तुमच्याशी ते बघा तुम्ही. आणि हे सगळं अनकॉन्शियसली होत असतं. कोणालाही मुद्दामून निगेटिव्ह बोलायला आवडत नाही, पण अनकॉन्शियसली होत असतं. Why does this happen to me? हे माझ्याबरोबरच का होतं? हा अतिशय I think सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो. Why me? Why people take me for granted? मलाच का लोकं ग्रँटेड घेतात? मी तर सगळ्यांशी चांगली वागले, मग माझ्याशी असं लोकं का वागले? Why life is not supporting me? मला लाईफ का नाही सपोर्ट करत आहे? What if I fail? मी जर फेल झाले तर काय करायचं? Why am I still struggling in this life? मी का स्ट्रगल करते? मी अजून का सेटल झाले नाही आहे? And what if they say no? त्या लोकांनी नाही म्हटलं तर? हे तुमचे निगेटिव्ह थॉट्स आहेत आणि हे negative thoughts, I am telling you, trust me, हे कुठून तरी तुमच्या सबकॉन्शियसच्या लिमिटिंग बिलीफपासून येत आहेत. सो बेसिकली हे निगेटिव्ह क्वेश्चन जे असतात हे तुम्ही विचारत असता, बोलत असता, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट येत नाही. सो मग पॉझिटिव्ह क्वेश्चन्स तुम्ही कसे करू शकता? म्हणजे निगेटिव्ह गोष्टी कशा काढायच्या ते मी सांगेनच, पण पॉझिटिव्ह गोष्टी किंवा सेल्फ टॉक कसं क्वेश्चन्स असायला पाहिजे. सो पाच पॉझिटिव्ह क्वेश्चन जे तुम्ही स्वतःला विचारू शकता ते मी तुमच्यासमोर आता वाचते. What do I love the most in my life? माझ्या लाईफमध्ये सगळ्यात मी कुठल्या गोष्टींवर किंवा माणसांवर प्रेम करते? Second question is, I am grateful for what? मी कुठल्या गोष्टीसाठी ग्रेटफुल आहे की ही गोष्ट माझ्याकडे आहे म्हणून I am grateful. So तो प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. How can I be a better person? मी अजून उत्तम व्यक्ती कशी होऊ शकते किंवा अजून काय केल्याने उत्तम व्यक्ती होऊ शकते? चौथा प्रश्न आहे, how will I celebrate my life and how will I solve the problem? मी कशा पद्धतीने माझं आयुष्य सेलिब्रेट करू शकते आणि माझ्या आयुष्यात येणारे जे चॅलेंजेस आहेत त्यांच्यावर मी कशी मात करू शकते? आणि what lesson am I learning fro from this situation? या सिच्युएशनमध्ये, या परिस्थितीमध्ये जे काही माझे लेसन्स आहेत, माझे धडे आहेत, ते मी कसे शिक शिकेन आणि ते शिकून माझं लाईफ मी अजून कसं छान करू शकेन? हे प्रश्न तुम्ही त्या नेगेटिव्हपेक्षा विचारच करायचे आहेत ना तुम्हाला, मग तुम्ही हे करा ना पॉझिटिव्ह. म्हणजे मला असं म्हणणं असतं की मी माझ्या क्लायंट्सनाही सांगते की तुम्हाला विचारच करायचे आहेत ना, कारण ब्रेनला काहीतरी खाद्य लागतं. मग जंक फूड, जंक विचार देण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार दिल्याने ते रिझल्ट येणार असतील तर why not? तुम्ही हे करून बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा की तुम्ही हा एक्सरसाइज केला आहे की नाही. आणि तुम्हाला law of attraction जर छान सक्सेसफुल करायचं असेल तर first thing, go in silence. Law of emptiness. जेव्हा तुम्ही सायलेन्समध्ये जाता तेव्हा तुमची तुमच्याशी नव्याने ओळख होते. तुमच्यातले प्लस आणि तुमच्यातले मायनस काय आहेत हे जेव्हा तुम्ही सेंटर्ड होता, ग्राउंडिंगला येता किंवा एकाग्रता करता किंवा मेडिटेशनमध्ये जाता तेव्हाच त्या गोष्टी, कारण बाहेरच्या वातावरण वातावरणामध्ये जेव्हा सतत कॉम्पिटिशन आहे, जेलसी आहे, काम आहे, प्रेशर आहे, डेडलाईन्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला हरवून जाता, तुम्ही स्वतःची ओळखच विसरून जाता. पण when you apply law of emptiness, that means remove all negative from your life. I know it is very difficult, पण मला असं वाटतं की नथिंग is impossible. So जितक्या गोष्टी निगेटिव्ह आहेत, पेन असेल, हर्ट असेल, कारण ते लो व्हायब्रेशन्स आहेत. मी त्याही गोष्टी तुमच्यासमोर मांडणार आहे की लो व्हायब्रेशन्स काय असतात आणि हाय व्हायब्रेशन्स काय असतात. So law law of emptiness तुम्ही प्रॅक्टिस करायला सुरुवात करा, जिथे सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या घालून टाका. त्याच्यानंतर लॉ ऑफ इमॅजिनेशन, जिथे इमॅजिन करा. जेव्हा एखादा शेतकरी बी पेरतो ना तेव्हा त्याच्यानंतर कोंब फुटतं आणि मग त्याचं रूपांतर झाडात आणि फळांमध्ये आणि फुलांमध्ये होतं. तर ॲटलिस्ट इमॅजिन करून, बिलीव्ह करून हा पॉझिटिव्ह विचार जो आहे त्याची बी तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये पेरा तर त्याचे रिझल्ट उत्तमच येणार आहेत. आणि live in the frequency. Situation कशीही असू दे बाहेर, पण तुम्ही पॉझिटिव्हच राहायला पाहिजेत. आणि पॉझिटिव्ह राहिल्याने तुम्हाला त्याचे बेनिफिट असे येणार आहे की तुमच्या पुढच्या जनरेशनलासुद्धा, जी आपली मुलं आहेत, हे नेहमी बघणार की आपले आईबाबा किंवा आपले बहीण भाऊ हे नेहमी नेगेटिव्ह स्टेटमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह राहिले. सो ह्याचा बेनिफिट फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या नेक्स्ट पिढीलासुद्धा होणार आहे. law of attraction फेल व्हायची मुख्य तीन कारणं आहेत, तीन ते चार कारणं. पहिलं नेगेटिव्ह थिंकिंग. हा असं काही होतं का, मी इतकं केलं, मला काही झालं नाही. अगेन तुम्ही ते वर्बली बोलताय, कुठून येत आहे? तुमच्या सबकॉन्शियसमधनं. तुमच्या सबकॉन्शियसला तुम्ही जर पॉझिटिव्ह बोललात तर डेफिनेटली कॉन्शियसली तुमच्यामध्ये तो ती व्हायब्रेशन, ती फ्रिक्वेन्सी येईल आणि तुम्ही गोष्टी अट्रॅक्ट करायला लागाल. लॅक ऑफ क्लॅरिटी. बहुतांश लोकांना काही माहीतच नसतं. हां, मला घर पाहिजे, गाडी पाहिजे, but you have to be clear. कुठली गाडी पाहिजे, मर्सिडीज पाहिजे, कुठल्या कलरची पाहिजे, मग त्याच्यामध्ये बसल्यावर तुम्हाला कसं वाटतं, मग तिथून तुम्ही कुठे जाताय, काय ड्राईव्ह करून कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जाताय, कसं खाता, हे सगळं तुम्हाला इमॅजिनेशन तुमच्या ब्रेनला द्यावं लागतं. कारण तुमच्या ब्रेनला तुम्ही जे देता तेच ते तुम्हाला रिटर्न देतो. So you have to have clarity. एक क्लॅरिटी असणं गरजेचं आहे, पण ते होत नाही बहुतांश. आणि डाऊट आणि फिअर. लोकं डाऊट करतात, लोकांना भीती वाटते, अरे बापरे, माझा जर पगार आता पन्नास हजार आहे तर मी दोन लाखाची स्वप्न कशी बघू. पण तुम्हाला एक गोष्ट इथे सांगते, हे मा हा जो थॉट प्रोसेस आहे तो माझासुद्धा होता, मी कसे दोन लाख रुपये मागू. पण युनिव्हर्सला मला पाच लाख द्यायचे होते, पण माझ्या लिमिटिंग बिलीफमुळे मी पन्नास हजार मागायलासुद्धा लाजत होते. सो माझं रिसिव्हिंग मी स्वतः बंद केलं होतं. का? कारण लहानपणापासून आईबाबांनी सांगितलेलं असतं, पैशाच्या मागे धावायचं नाही हा, ह्यांनी पैसे दिले तर घ्यायचे नाहीत, पैसा पैसा करतो, मोठी घरं, लोकं मग वेगवेगळ्या रूममध्ये असतात. हे जे लिमिटिंग बिलीफ जे आहेत त्यामुळे आपण unknowingly, I am saying unknowingly, आपण ते दरवाजे बंद करून टाकतो. त्यामुळे जेव्हा आपल्यामध्ये कर्तृत्व असतं तरीसुद्धा आपल्याला मागायला भीती वाटते. सो फिअर आणि डाऊट आणि इम्पेशन्स. पी हळद आणि हो गोरी असं कधीही समीकरण होत नाही. थोडासा पेशन्स ठेवावा लागतो. बाळसुद्धा नऊ महिन्यानंतर जन्माला येतं आणि त्याच्यापुढे नऊ महिन्यांनी चालायला लागतं. सो कुठेतरी मला असं वाटतं की negative thinking, law lack of clarity, doubt and fear आणि इम्पेशन्स ह्यामुळे तुमचं law of attraction फेल होतं. जर तुम्ही law of attraction इम्प्लिमेंट करत असाल आणि ते फेल होत असेल तर ही चार कारणं आहेत, ती तुम्ही चेक करा, ती काढून टाका. तुमचं law of attraction बघा अगदी मॅजिकली काम करायला लागेल. आता पॉझिटिव्ह गोष्टी कुठच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायच्यात या पॉडकास्टनंतर ते सांगते. हॅपीनेस म्हणजे आनंद, लव्ह म्हणजे प्रेम, ग्रॅटिट्यूड म्हणजे आभारी असणे किंवा आभार मानणे, पेशन्स म्हणजे धैर्य आणि क्लॅरिटी. आता क्लॅरिटी म्हणजे तुम्हाला जे काही हवं आहे ते तुमच्या डोक्यात फिक्स पाहिजे. सो या पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये आणायच्या आहेत, अंमलात आणायच्या आहेत आणि यूज करायला लागायच्या आहेत ॲज अ डेली प्रॅक्टिस. कुठल्या निगेटिव्ह गोष्टी सोडायच्या आहेत? सॉरो, दुःख, हेट. जर कोणालाही तुम्ही हेट करत असाल, कोणाहीबद्दल हेट असेल तर प्लीज ती सोडून द्या, कारण समोरची व्यक्ती निघून जाते हो, पण ती हेट, त्याचा त्रास आपल्याला होत राहतो. कोळसा आहे ना, तो आपल्या हातात ठेवला तर आपला हात जळणार आहे. कोळशाला काही नाही, कोळशाचा गुणधर्मच आहे तो. कंप्लेंट, सतत कंप्लेंट करणं, माझं हे नाही, माझं ते नाही, माझं हे होतंय, माझं ते होतंय, माझंच काही होत नाही, कंप्लेंट करणं प्लीज सोडून द्या. कारण the more what you throw you get. So तुम्ही जितकं कंप्लेंट कराल तितकी कंप्लेंट कंप्लेंट करणारी सिच्युएशन लोकं तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. इम्पेशन्स आणि कन्फ्युजन या निगेटिव्ह गोष्टी, कन्फ्युजन सोडून द्या, अतिताईपणा करू नका आणि कंप्लेंट करू नका. याचबरोबर मला तुम्हाला काही प्रॅक्टिसेस द्यायच्या आहेत की ग्रॅटिट्यूड कसं प्रॅक्टिस करायचं आहे. रोज सकाळी उठल्यावर तुम्ही डोळे उघडल्यावर पहिली गोष्ट जी मी करते, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. This is how I start my day. तर मी तुम्हालाही सांगेन की ही खूप सुंदर प्रार्थना आहे ज्यांनी तुम्हीसुद्धा तुमच्या सकाळ सकाळची सुरुवात करू शकता. त्यानंतर मी त्या रूममध्ये माझी चादर, माझी उशी, माझे पडदे, कपाट, टी व्ही, मग हॉलमध्ये आलं की मी सगळ्या गोष्टींना thank you म्हणते की आज माझ्याकडे झोपायला इतकं छान घर आहे, माझ्याकडे चादर आहे, उशी आहे. So I am being grateful की मी सकाळपासूनच सगळ्या गोष्टींसाठी ग्रेटफुल असते. मग बाथरूममध्ये गेल्यावर आरसा आहे, त्या आरशासमोर बघून मी स्वतःलाच I love you म्हणते, मिठी मारते. आणि मी लोकांनी माझं कौतुक करावं ह्याची वाट न बघता मीच माझ्याशी अशा पद्धतीने बोलते की माझं स्वतःचं कौतुकही होतं आणि मी स्वतःला एन्करेजही करते. बऱ्याचदा बऱ्याचशा गोष्टी मनासारख्या नाही घडत, पण इथे मला तुम्हाला सांगायला आवडेल, आपल्या मनासारख्या गोष्टी घडोत किंवा न घडोत, आपल्याला यश मिळो किंवा अपयश मिळो, त्यावर आपला आनंद तुम्ही कधीही ठेवू नका, कारण तो ना क्षणिक आहे. आज आनंद आहे, उद्या दुःख आहे. पण मीच स्वतः आनंदी आहे, मीच स्वतः कॉन्फिडंट आहे हे म्हटल्यावर आनंद, सक्सेस हे मॅटरच करत नाही. सो मिरर एक्सरसाइज मी सकाळी उठून करते, मी स्वतःशी बोलते दोन मिनटं. भविष्यात ज्या गोष्टी मला हव्या आहेत आणि आत्ता माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत आणि मागच्या गोष्टी ज्या घडल्यात त्याच्यातनं मी जे लेसन्स शिकलेत त्याच्यासाठी मी स्वतःला thank you म्हणते आणि माझ्या दिवसाची सुरुवात करते. सो तुम्हीसुद्धा उद्यापासून सकाळी उठल्यावर कराग्रे वसते लक्ष्मीने दिवस सुरू करा. तुमच्या लाईफमधल्या पाच गोष्टी ज्या आहेत त्याच्यासाठी थँकफुल राहा आणि रात्री झोपतानासुद्धा, because रात्री आपण जेव्हा झोपतो तेव्हा सबकॉन्शियस माइंड सगळ्यात जास्त काम करतो. तर पाच अशा गोष्टी ज्या तुम्हाला फ्युचरमध्ये हव्या आहेत त्या पाच गोष्टी मे बी तुम्ही इमॅजिनेशन करा किंवा लिहा, पण त्या डोक्यामध्ये विचार तो ठेवून मग तुम्ही झोपा आणि मग बघा हळूहळू तुमच्या लक्षात येईल तुमचं law of attraction जे आहे, because this is a process, this is not a technique, this is a process to attract manifestation. म्हणजे ही प्रोसेस जर तुम्ही फॉलो केलीत परफेक्टली, म्हणजे गुगल मॅप जर तुम्ही परफेक्टली फॉलो केलात तर तुम्ही डेस्टिनेशनवर पोचता, तशीच ही प्रोसेस आहे. तुम्ही law of attraction मी जे जे पॉईंट सांगितले तुम्ही हा एपिसोड वाटल्यास पुन्हा पहा, पॉज करून पहा, पॉईंट्स लिहून घ्या, नोट्स काढा. ह्या सगळ्या गोष्टी मी शिकून मी स्वतःवरती इम्प्लिमेंट केल्यात, अंमलात आणल्यात आणि माझ्या लाईफमध्ये मॅजिकल चमत्कार आणि मी सांगू नाही शकत ज्या ज्या गोष्टी मी अनुभवल्यात. I want you all to enjoy that. आणि अजून एक आहे, कंप्लेंट करायची बंद करा. जे आहे त्याच्यामध्ये आनंदी राहा. येस, ती गोष्ट किंवा ती सिच्युएशन सुधारण्याचा प्रयत्न डेफिनेटली करा. मी असं म्हणत नाही तुम्ही तिथे राहा, पण कंप्लेंट करू नका. कारण जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीला घेऊन कंप्लेंट करता, तुमच्या एनर्जीज तुम्ही लो लेवलला टाकता, लोअर फ्रिक्वेन्सीमध्ये जातात. तर त्या सिच्युएशनमध्ये कशा पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी पॉझिटिव्हली हँडल करू शकता त्याबद्दल विचार करा. सो I hope तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल जे काही कन्फ्युजन होतं ते दूर झालं असेल. आणि जरी तुमच्या मनात काही क्वेश्चन्स असतील तर डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा, म्हणजे मी तुमची उत्तरं देऊ शकेन. अजून लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल तुम्हाला काही ऐकायचं असेल तर तुम्ही मला नक्की कळवा. ऊर्जा हा जो प्रोग्राम आहे किंवा हा जो कार्यक्रम आहे ऊर्जा, याचा उद्देशच असा आहे की तुमच्यातली जी एनर्जी आहे, तुमच्यातली जी ऊर्जा आहे त्याची ओळख तुम्हाला करून द्यायची आहे. आणि once you do that, you are unstoppable. Thank you so much. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला खालती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि आमचा हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि आमचा हा एपिसोड तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आमचा हा चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. And thank you so much. Love you all.